प्रभूची स्तुती असो. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आपणा सर्वांचं स्वागत करतो. पवित्र शास्त्र देवाचं वचन आम्हा मानवजातीसाठी प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलेलं आहे, तर आजच्या मननासाठी आपण एक वचन वाचूया. मत्तय शुभवर्तमान याचा बावीसावा अध्याय आणि चौदा वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, कारण बोलावलेले पुष्कळ आहेत पण निवडलेले थोडके आहेत. शारीरिक गोष्टीसाठी जे रडतात ते बोलावलेले आहेत आणि आध्यात्मिक गोष्टीसाठी जे रडतात ते निवडलेले आहेत. कारण पौल रोमकरास पत्र याचा आठवा अध्याय आणि आठ पाचव्या वचनापासून पुढं असं म्हटलेलं आहे, कारण जे देह स्वभावाचे आहेत ते दैहिक गोष्टीकडे चित्त लावतात आणि जे आध्यात्मिक मार्गानुसारी आहेत ते आध्यात्मिक गोष्टीकडे चित्त लावतात. कारण देह स्वभावाचे चिंतन हे मरण, पण आत्म्याचे चिंतन जीवन व शांती आहे. कारण देह स्वभावाचे चिंतन हे देवाबरोबर वैर आहे, ते देवाच्या नियमशास्त्राच्या अधीन नाही आणि त्याला तसे होता येत नाही. जे देहाच्या अधीन आहेत त्यांना देवाला प्रसन्न करता येत नाही. आणि म्हणून देवाच्या प्रियजन हो, देव आमच्याकडनं प्रसन्न कसा होईल, त्या देवाला आम्ही प्रसन्न कशा रीतीने करू शकतो, काय केल्याने देव आमच्यावर प्रसन्न होईल? तर या आठव्या अध्यायामध्ये, रोमकरास पत्र याच्या आठव्या अध्यायामध्ये आम्हाला स्पष्टपणे इशारा देण्यात आलेला आहे. जे निवडलेले लोक आहेत ते निवडलेले लोक ते कधी भांडण करत नाहीत. एवढंच नाहीत, तर ते कोणाचा हेवा करत नाहीत, कोणाचा द्वेष करत नाहीत. पण आजची परिस्थिती जर आपण बघितली तर जे देवाचे काही निवडलेले काही लोक एकमेकांचा द्वेष करत आहेत, एकमेकांची ते निंदा करत आहेत. तरी पण असो, देवा त्यांच्या कृतीप्रमाणे त्यांना त्यांचं प्रतिफळ देऊ. आम्हाला कोणाचाही न्याय करायचा नाही, न्याय करणारा तो परमेश्वर आहे. तर देवाचे प्रियजन हो, आम्हाला पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आम्हाला चालायचं आहे. आणि जर आम्ही पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालत आहोत तर आमच्यामध्ये हे गुण असत जातील. आणि हे गुण आहेत, जर आमच्यात हे गुण आहेत तर, तर ते गुण कोणते आहेत तर आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि ते गुण ते गुण म्हणजे पवित्र आत्म्याचं दान. आणि ते पवित्र आत्म्याचं दान कोणतं आहे, ते नऊ दान कोणते आहेत? तर गलतीकरांस पत्राचा पाचवा अध्याय आणि बावीस आणि तेवीस हे वचनं आपल्याला माहीत आहेत. पवित्र आत्म्याचे फळं हे आपल्याला ह्या पाचव्या अध्यायामध्ये पाहावयास मिळतात. रोमकरांस पत्र याचा बारावा अध्याय आणि सहा ते आठ हे वचनं जर आम्ही वाचले तर पवित्र आत्म्याचे दान कोणते आहेत? बारावा अध्याय आणि सहाव्या वचनापासून पुढं, आपल्याला प्राप्त झालेल्या कृपादानाप्रमाणे आपल्याला निरनिराळे कृपेदाने आहेत, म्हणून ईश्वरी संदेश सांगावयाचा असल्यास आपण तो आपल्या विश्वासाच्या प्रमाणे सांगावा. सेवा करताना सेवेत तत्पर असावे. शिकवणाऱ्याने शिक्षण देण्यात, बोध करणाऱ्याने बोध करण्यात तत्पर असावे आणि दान देणाऱ्याने ते औदार्याने द्यावे. अधिकाऱ्याने आपले काम आस्थेने करावे. दया करणाऱ्याने ती संतोषाने करावी. हे पवित्र आत्म्याचे दान आहे. तर पवित्र आत्म्याचे फळ कोणते आहे? तर गलतीकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि बावीस आणि तेवीस हे वचन, ह्या वचनामध्ये असं स्पष्ट रीतीने म्हटलेलं आहे.
आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ प्रीती, आनंद, Shanti, सहनशीलता, Mamata, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन हे आहेत.
Keeps popping up. Off the app now I've said it eighteen hundred times. I And one more time for you. Try
अशा विरुद्ध नियमशास्त्र नाही.
to download.
आणि म्हणून जे देवाचे निवडलेले लोक आहेत त्यांच्यामध्ये हे पवित्र आत्म्याचे दान आहेत, हे पवित्र आत्म्याचे फळे आहेत.
Go app. Right section. Now.
आणि देवाने विश्वासणाऱ्यांना त्याच्या सेवेसाठी त्याने निवडलेलं आहे.
Ever one
आणि म्हणून विचार करा, मी बोलावलेला आहे का निवडलेला आहे?
Install now.
निवड करणं, विचार करणं हे तुमच्या हाती आहे. देवबाप करो या वचनाच्या द्वारे तुम्हा सर्वांचं सहाय्य करो. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती.